न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
आज नांदेड शहरात महानगरपालिकेने कुंभाराच्या मेहनतीने तयार केलेल्या मातीच्या भांड्यावर जे बुलडोझर चालवले, ती फक्त भांडी नव्हती, ती त्यांची आशा होती, कला होती आणि रोजीरोटी होती. सरकारी कारवाई अतिक्रमण हटवण्यासाठी असते, पण ती माणुसकीने केली पाहिजे. शहरातील खड्डे, वाहतुकीचा गोंधळ, अवैध पार्किंग, पार्किंग नसलेल्या इमारती, सांडपाण्याचा गोदावरीत होणारा विसर्ग आणि धुळीमुळे होणाऱ्या श्वसनाच्या त्रासाकडे दुर्लक्ष करत एखाद्या गरीब कारागिराचा संसार उद्ध्वस्त करणे योग्य आहे का? जर त्यांना पूर्वसूचना दिली असती तर माणुसकी जपली गेली असती ना? कुंभाराचा गुन्हा काय? फक्त इतकाच की त्यांनी आपला व्यवसाय मोठ्या मॉलमध्ये न करता फुटपाथवर मांडला. प्रशासनाकडे एकच विनंती.